धाडमधील परिस्थिती पूर्वपदावर, नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, पोलिसांचं आवाहन. बुलढाणा जिल्ह्यातील धाडमध्ये काल रात्री दोन गटात फटाके फोडण्यावरून वाद निर्माण झाला. यामध्ये दोन्ही गटाकडून दगडफेक करण्यात आली, तसेच अनेक वाहनं जाळण्यात आली. यात वाहनांचं मोठं नुकसान झालंय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचत कारवाई केली व या प्रकरणात एकूण सतरा आरोपींना ताब्यात घेतलंय. दोन्ही गटाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या धाडमध्ये शांततेचं वातावरण असून जनजीवन सुरळीत सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी केलंय.
काल अ, धाड या ठिकाणी रात्री साडेनऊच्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारी झाली यामध्ये अ, दोन्ही गटाकडून अ, दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं.
बरोबर. हं. हं.
अ, तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोचून अ, आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये सतरा आरोपी मी ताब्यात घेतले. यामध्ये गुन्हा दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे. तरी नागरिकांना हेही आव्हान आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. अ, या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहे.
ओके.